सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
परराज्यातून मूर्तिजापुरात रोजगारासाठी आलेल्या गर्भवती महिलेचा प्रसूतीपूर्व दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन परिसरात घडली आहे. सरिता संजय बनवासी, वर्ष अठ्ठावीस असे महिलेचे नाव आहे. सदरील महिला आपल्या पतीसह मध्य प्रदेश येथील दिंडोरी जिल्ह्यातील हिनोता येथून मूर्तिजापूर येथे रेल्वे ट्रक मेंटेनन्सच्या मजुरीचे काम करत होती. सरिता बनवासी या गर्भवती असल्याने शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी त्यांच्या शरीरात रक्ताच्या कमीमुळे सरिता यांची प्रकृती खालावली. मात्र वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे व ठेकेदाराच्या दुर्लक्षपणामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संत गजानन महाराज आपत्कालीन पाठकाच्या वतीने त्यांना मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता नेण्यात आले. दरम्यान त्या गर्भवती असल्याची गांभीर्यजनक बाब समोर आली आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर गेल्या काही महिन्यांपासून रेल्वे ट्रॅक मेंटेनन्सचे काम सुरू असल्याने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आदी राज्यातून शेकडो मजूर आपल्या पोटाची खळगी भागविण्याकरिता आले आहे. मात्र सदर मजुरांचे रेल्वे प्रशासनाच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अथवा कॉन्ट्रॅक्टरदाराकडून कुठल्याही आरोग्य तपासणी झाली नसल्याचे सदर महिलेचा मृत्यू झाला असावा असे व्यक्त केला जात आहे. तर रेल्वे प्रशासनाच्या नियमाप्रमाणे रेल्वेच्या कामाकरिता आलेल्या खासगी मजुरांची राहण्याची व्यवस्था ही संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने करावी असे अनिवार्य असताना देखील परराज्यातून आलेले शेकडो मजूर चक्क रेल्वे लाईन लगत आपले घरटे उभारून राहत असल्याने संबंधित ठेकेदार हा मजुरांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचं दिसत आहे. मध्य रेल्वे विभागातील मुंबई हावडा हा प्रमुख लोहमार्ग असून शेकडो गाड्या दररोज ये जा करतात. तर बहुतांश गाड्यांचा मूर्तिजापूर येथे थांबा नसल्याने भरधाव वेगाने येथील स्थानकावरून अवगमन करतात. पोटाची खळगी भगविण्याकरिता आलेल्या परप्रांतीय मजुरांसोबत त्यांचे लहान लहान मुलांचा परिवार देखील आहे. त्यात सकाळपासूनच रेल्वे ट्रॅक मॅने मेंटेनन्सच्या कामाकरिता या मुलांचे आई वडील बाहेर जातात. मुलं रेल्वे लाईन लगतच आपल्या झोपडीत खेळ खेळतात. एखादा मुलगा रेल्वे लाईनवर येऊन धावत्या रेल्वेच्या झपाट्यात आल्यास भविष्यात कुठलाही अपघात घडू शकतो असे नाकारता येत नाही. मात्र एवढी मोठी गांभीर्याकडे रेल्वे विभागाचे मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन प्रतिबंधक आरपीएफचे निरीक्षक अथवा सिनियर सेक्शन इंजिनियर रेल पथक कसे बरं दुर्लक्ष करत असावे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. या गांभीर्याकडे जातीने लक्ष घालून खासदार अनुप धोत्रे अथवा भुसावळचे विभागीय रेल्वे प्रबंधक डीआरएम संबंधित रेल्वेचे अधिकारी अथवा ठेकेदारावर कारवाई करतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले.
अ, मला सांगा, आपला या ठिकाणी अ, रेल्वेच्या संबंधित कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आणि नुकतंच एक दिवस पहिले एका अ, महिलेचा गर्भावस्थेमध्ये असताना तिचा मृत्यू झालेला आहे, हे बरोबर आहे?
अं, तिचं जे मृत्यू झाला आहे तिच्या डेऱ्यावर झाला. डेरा मीन्स तिच्या रूम जे बनवलेली राहते तिथं झालेला आहे आणि माझ्या साईडवर नाही, माझ्या साईडवर नाही.
म्हणजे रेल्वेच्या प्रिमायसेस म्हणजे रेल्वेच्या प्रिमायसेस रेल्वेच्या प्रिमायसेसमध्ये मृत्यू रेल्वेच्या प्रिमायसेसमध्ये झाला ना?
बरोबर. हो.
सांगा. अ, जेवढ्या आपल्या इथे कर्म अ, जे मजूर लोक आहेत जे काम करतात यांचं आपण मेडिकल केलेलं आहे, म्हणजे इथे त्यांना जॉईन करण्याच्या पूर्वी त्यांचं मेडिकल केलेलं आहे का किंवा पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं आहे का?
अं, त- नाही.
अ, जी तुमची जिम्मेदारी होती हे तुम्ही स्वीकारता?
हो.
आणि मला सांगा की अ, रेल्वेच्या नियमाप्रमाणे ज्या प्रकारे कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर हे जे मजूर आहेत या मजुरांची राहण्याची व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टरला करावी लागते रेल्वे प्रिमायसेसच्या बाहेर. हे जे राहण्याची व्यवस्था आहे ही चक्क रेल्वे लाईनच्या लगतच अ, तिथे राहत असल्यामुळे ते कुठेतरी त्यांच्या जीवाशी खेळ नाही सुरू आहे का? हे मान्य आहे की नाही तुम्हाला?
मान्य आहे.
हे मजुरांच्या जीवाशी खेळच सुरू आहे ना, त्याच्यामुळे कुठेतरी हा प्रकार घडला असं नाकारता येणार नाही.
हो. नाही, तर त्याची जी मृत्यू झाली ती प्रीमायसेस मध्ये काही ऍक्सिडेंट झाला किंवा त्यांचं काही इथं लागलं नाही, हे होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते.
परंतु भविष्यात ही जे त्यांची राहण्याचे भविष्यात होऊ शकते हे नाकारता येणार नाही. मी तेच म्हणतोय की भविष्यात नाकारता येत नाही ना, कारण की मुंबई नागपूर मुंबई नागपूर हा लोहमार्ग प्रमुख मानला जातो.
हा, पण ही जी डेथ झालेली आहे ही जे
इथून अ, शेकडो गाड्या रोजच्या रोज आवग आवागमन करतात आणि हे रेल्वे लाईनच्या लगतच राहतात.
नाही नाही हे ठीक आहे, रेल्वे लाईनच्या लागत होते, पण याची जी डेथ झाली आहे मेडिकल डेथ झालेली आहे. हे याच्यात कुठल्याही प्रकारे
मेडिकल डेथ झाली असेल, मेडिकल डेथ झाली असेल मान्य करतो, मेडिकल डेथ झाली असेल मान्य करतो, पण रेल्वेच्या नियमाप्रमाणे त्यांची राहण्याची निवास व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टरनी करायला पाहिजे, जे की तुम्ही केलेली नाहीये.
नाही केलेली आहे ना, त्यांना बाहेर आपण रेल्वे लाईनच्या बाहेर आपण नॅरो गेजचे जे क्वार्टर राहते, बाहेर जे जागा आहे जिथं तिथं राहण्यासाठी यांना सांगितलं आहे.
रेल्वे लाईनच्या बाजूला
पण हे स्वतः
त्यांना ही बंदी त्यांना ही बंदी का नाही केली की तिथून तुम्ही हटा, हे धोकादायक आहे?
इथं यायला एकच दिवस झालेला आहे. पर दहा तारखेला आम्ही इथं आलो आणि उद्या काल काल अकरा तारखेला
पण कॉन्ट्रॅक्ट काही नागरिकांच्या काही मजुरांच्या सांगण्यानुसार सदर काम हे रक्षाबंधनच्या नंतर सुरू झालं अशा प्रतिक्रिया त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत.
नाही, हे काम जे लेबर आलेली आहे हे दहा तारखेला इथं आलेली आहे, अकरा तारखेला हे कामाला लागलेली आहे.
हे जरी चालू असेल परंतु काम जे आहे आपलं हे
जे नाही, माझं जे काम आहे हे दहा तारखेला इथं स्टार्ट झालं, दहा तारखेला इथं मजदूर आलेले आहे.
प्रशासनाच्या नियमाप्रमाणे जर बघितलं तर लेबर जेव्हा आपल्या इथे काम करतात त्यांची जेवणाची व्यवस्था असेल किंवा त्यांची पिण्याच्या पाण्यापासूनची व्यवस्था असेल तर राहण्याची व्यवस्था ही सुशिक्षित असायला हवी असं प्रशासनाचे नियम म्हणतात मजदुरांच्या बाबतीमध्ये, जे की नियमांची इथे पायमल्ली होताना दिसत आहे, नियम धाब्यावर ठेवलेले जात आहेत.
बरोबर आहे, ते करायला पाहिजे. आणि आपण इथं जे न- नळ आहे तिथून आपण यांना पाणी दिलेलं आहे, तर इथून हे नळ जे बाकी क्वार्टर
हा कॉन्ट्रॅक्ट कोणाचा हा कॉन्ट्रॅक्ट कोणाचा आहे मेन?
हां हा मेन कॉन्ट्रॅक्ट नारायण सिंग पवार यांच्या नावानं.
हा मेन कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे आणि चालवत कोण आहे?
चालू मी साईड साईड इन्चार्ज आहे.
म्हणजे नारायण सिंग. एक बात बताइए, आप कहाँ से आए?
M हाँ.
M P से. अच्छा, बच्चे को साथ में लेके आए?
हाँ.
ये बच्चा कितने साल का है?
दो.
दो साल का है.
हाँ.
अच्छा, अ, आप क्या काम करते हो यहाँ पे?
रेलवे का.
रेलवे का.
हाँ.
अच्छा, कितने दिन हो गए?
रक्षाबंधन के बाद आए.
रक्षाबंधन के बाद में आए. अच्छा, तो यहाँ पे कुछ अ, ठेकेदार की ओर से आप जब यहाँ पे आए तो स्वास्थ्य के बारे में कुछ तपासनी या जानकारी ली गई आपकी?
नहीं.
नहीं ली गई.
नहीं.
अच्छा, पुलिस वेरिफिकेशन के लिए कुछ पूछा गया ठेकेदार की ओर से?
नहीं.
नहीं पूछा गया.
नहीं.
अच्छा, बच्चे के बारे में भी कोई ठेकेदार कुछ करता नहीं, दवा खाने के बारे में या कुछ?
नहीं. नहीं, अगर तबीयत खराब होता है तो पैसे देता है.
पैसे देता है सिर्फ, लेकिन यहाँ पे व्यवस्था नहीं करके दिया.
हाँ. इलाज करवाने के लिए पैसे देते हैं.
इलाज करवाने के लिए देते हैं.
हाँ.
कल जो यहाँ पे एक लेडीज़ की डेथ हो गई, यानी एक्सपायर हो गई, वो गर्भवती थी, है ना, तो क्या हो गया था उसको?
हाँ. हाँ. मेरे को नहीं मालूम.
ग्राम कोहका, जिला डिंडौरी, एम पी.
एम पी एम पी से.
हाँ हाँ।
तो क्या क्या काम कर रहे हो यहाँ पे आप?
Railway line.
Railway line का.
हाँ।
अच्छा, ठीक है, आप मुझे बताइए कि <clears throat> जिस समय पे आपको यहाँ पे लाया आपके ठेकेदार ने, ठीक है, उस समय पे आपकी अ, कुछ आरोग्य यानी अपने स्वास्थ्य के बारे में जानकारी ली थी, यानी तपासनी की थी उसकी?
हाँ। नहीं।
तपासनी नहीं की?
नहीं।
कुछ पुलिस वेरिफिकेशन या कुछ किया था?
कुछ नहीं।
कुछ नहीं किया.
नहीं किया।
यहाँ पे कोई डॉक्टर गिफ्टर आते हैं यहाँ पे?
नहीं आते, कोई इधर नहीं आते।
कोई नहीं आता?
नहीं आते।
तो आपकी तबीयत खराब है तो आपको ही जाना पड़ेगा.
हाँ, स्वतः जाना पड़ता है अस्पताल में।
अच्छा, तो इसके अलावा अ, ठेकेदार यहाँ पे जानकारी लेने के लिए भी नहीं आता?
नहीं आते।
जानकारी लेने नहीं आता?
नहीं आते।
Jagar Jansthanसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.